हाय, आम्ही आज बनवणार आहे डोनट. चला मग चला मग आपण डोनट बनवूया.
हॅलो एव्हरीवन, आज बनवणार आहोत आम्ही डोनट आणि तुम्हाला तर माहिती आहे की अधिराने आणि पिऊने ऑलरेडीच तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यासाठी मी काय केलं आहे, दोन वाट्या मैदा घेतलेला आहे, एक वाटी साखर घेतलेली आहे, एक चमचा बेकिंग पावडर घेतली आहे आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा घातली आहे. हे सगळं एकत्र करून हलवून घेते आणि हलवून घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे चार चमचे कोणतं पण खायचं जे ऑइल असतं, तुम्ही शेंगदाणा तेल वापरा किंवा रिफाईंड तेल वापरा, कोणतंही वापरा. तेल टाकल्यानंतर आपल्याला ॲड करायचं आहे दही, जेवढं मावेल तेवढंच घ्यायचं आहे. आणि हे जे दही आहे ते फ्रेश असायला हवं, जास्त आंबट नको, नाहीतर डोनटचं जी टेस्ट आहे ते चेंज होते. म्हणून जेव्हा केव्हा तुम्ही कराल त्याच्यासाठी फ्रेश दही वापरा, जास्त आंबट नको. आणि छान असं भिजवल्यानंतर तुमचा जो गोळा आहे तो खूप सॉफ्ट होईल आणि सॉफ्ट झाल्यानंतर एका तासासाठी तो तुम्हाला ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून जे बॅटर आहे ते खूप असं फ्लफी होतं आणि सॉफ्ट होतं. आणि तुम्ही बघू शकता एका तासानंतर जे बॅटर आहे ते छान असं फुललेलं आहे. आणि आता आपल्याला याची जाड पोळी जी आहे ते करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता आपल्या शंकरपाळ्यासारखं हे जे बॅटर आहे ते तयार होतं. आणि आत्ता मी एक गोळा घेतलेला आहे आणि तो जो आहे आपली रेग्युलर जर आपण पोळी करतो ना अगदी तसंच लाटायचं आहे, फक्त जी आहे ती खूप जाड असायला हवी, जास्त पातळ नको. तुम्ही बघू शकता की मी किती जाड पोळी लाटलेली आहे. आणि लाटल्यानंतर आपल्याकडे ग्लास असतोच ना, त्या ग्लासने आपल्याला सर्कल तयार करून घ्यायचे आहे. आणि जे कोणतंही झाकण असेल त्या झाकणाने आपल्याला मधोमध मधोमध कुठलंही तुम्ही बॉटलचं झाकण वापरा, बिसलरीचं वापरा किंवा कोणतंही वापरा, जेणेकरून त्याला छान असं मध्ये होल पडेल. आणि तुम्ही बघू शकता डोनटला किती सुंदर असा आकार आलेला आहे आणि प्रॉपर ते डोनट दिसत आहे. असे सगळे जे डोनट आहे ते मी करून घेते. आणि हे जे डोनट आहे ते खायला खूप टेस्टी लागतात आणि लहान मुलांना तर फारच आवडतात आणि मोठ्यांना तर ते आवडतातच. हे जर तुम्ही नुसते खाल्लात ना तरीही खूप छान लागतात, सॉफ्ट लाग सॉफ्ट लागतात आणि फ्रेश आहे, त्याच्यामुळे तुम्ही मुलांना कितीही देऊ शकतात. जर अशी जर तुम्हाला करायची असेल तर तुम्ही बड्डेसाठी पण करून ठेवू शकता किंवा दिवाळीत आपण बऱ्याच वेळा शंकरपाळे वगैरे करतो, त्याच्याऐवजी जर तुम्ही डोनट कधी केलात तर ते पण खूप छान आहे. हे जे डोनट आहे ना ते अगदीच जर न चॉकलेट लावता जर तुम्ही खाल्लात तर तुम्हाला बालुशाहीसारखा फ्लेवर येईल. पण हे जे डोनट आहे ना ते खूप टेस्टी लागतं, नक्की करून पहा. मुलांच्या आवडीचे तर आहेच, पण मोठ्यांना पण सगळ्यांनाच हे डोनट आवडतात आणि घरी बनवलेले असतात, त्याच्यामुळे ते फ्रेश असतात आणि सगळंच छान असतं घरातलं. अशा प्रकारे मी जे सगळे डोनट आहे ते आता करून घेते. डोनट करते वेळी अधिरा आणि पिहू नव्हती, अधिराला मी झोपवलेलं होतं, तेवढ्याच वेळात मी हे जे डोनट आहे ते करून घेतलेले होते. नाहीतर डोनट करतात मला करायलाच मिळाले नसते, त्यांनीच केले असते असं म्हणायला काही हरकत नाही. पण शेवटचे जे डोनट होते तेव्हा त्या दोघी पण आलेल्या होत्या आणि दोघींनी मला तळण्यासाठी मदत केली, पण ते मला खूप महागात पडलं.
असो, आता सगळे जे डोनट आहे ते मी पटापट तळून घेते. आणि तळतेवेळी काय करायचं, त्यावर थोडंसं वरतून पण तूप सोडायचं झाऱ्याने, म्हणजे पूर्ण जे डोनट आहे ते छान असे व्यवस्थित तळल्या जातात आणि तळल्यानंतर आतून कच्चे राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे. कमी गॅसवर तळायचे आहे जेणेकरून ते वरतून जळणार नाही आणि आतून कच्चे राहणार नाही. अशा प्रकारे जे सगळे डोनट आहे ते मी आता सर्व तळून घेते. आणि तळून झाल्यानंतर जे डोनट आहे छोटे छोटे पण ते सुद्धा माझे झालेले आहेत. आणि मुलांना डोनट म्हटलं की फारच आनंद होतो. तुम्ही बघू शकताय की माझे सगळे जे डोनट आहे ते आता पूर्ण झालेले आहेत. आणि झाल्यानंतर तुम्ही जर साधा डोनट जरी खाल्लात ना तर तरी तुम्हाला तो खूप आवडेल. तुम्ही पाहत आहात की डोनट किती छान असे फुललेले आहे आणि स्पंजी पण आहे, आतून खूप सॉफ्ट आहे, अलगद तुटत आहे. अधिरा किती छान तोडते तुम्ही बघू शकताय. सॉफ्ट आणि आतून पण खूप जाळी आलेली आहे आणि क्रिस्पी पण लागतोय, वरतून क्रंची क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट असा आपला डोनट जो आहे तो तयार झाला आहे. आणि खाता क्षणी तोंडात विरघळणारा असा डोनट परफेक्ट असा जमलेला आहे. आता हे जे सगळे डोनट आहे ते तर आता आमचे झालेले आहे. आणि डोनट झाल्यानंतर हेला मी थोडंसं थंड होऊ देणार आहे, जेणेकरून याला चॉकलेट लावताना ना सोपं पडेल. आदिराला आणि पिऊला मी डोनट दिलेले आहे आणि आमच्या दोन्ही परी बघा कशा डोनट टेस्ट करताय, दोघींना पण फार आवडलेले आहे. मस्त झालं, आवडलं तुला? आदू तुला आवडलं? कसं झालं? छान. माझे सगळे जे डोनट आहेत ते तयार झालेले आहेत, थंड झालेले आहेत. आता मी घेतलेलं आहे हे चॉकलेट सिरप, कारण माझ्याकडे चॉकलेट नव्हतं अवेलेबल, म्हणून म्हटलं चला आपण यापासून सुद्धा बनवू शकतो, म्हणून मी हा जे डोनट आहे ते तुमच्यासोबत शेअर करते आहे. आता हे जे डोनट आहे ते आता मी या चॉकलेट सिरपमध्ये डीप करून घेणार आहे. आणि डीप करून झाल्यानंतर हे जे सर्व डोनट आहे ते फ्रीजमध्ये जे आहे ते सेट करायला ठेवणार आहे. जर तुमच्याकडे जर चॉकलेट असेल, व्हाईट चॉकलेट असू देत किंवा मग डार्क चॉकलेट असू देत, मिल्क कंपाऊंड जर असेल तर त्याचे ते तुम्हाला मेल्ट करून त्याच्यामध्ये तुम्हाला डीप करायचे आहे हे चॉकलेट, जेणेकरून जे डोनट आहे ते प्रॉपर बाहेरसारखे होतील. आणि त्यावर स्प्रिंकलसुद्धा तुम्हाला स्प्रेड करायचे आहे, जेणेकरून आपले जे डोनट आहे ते दिसायला खूप सुंदर दिसतील. आता तर हे माझे सगळे डोनट झालेले आहे आणि सेट करायला फ्रीजमध्ये ठेवते. डोनट करते वेळीच खूप असा जोरदार पाऊस झालेला होता. म्हटलं चला थोड्या वेळाने आपण थोडं बघूयात, तर पाऊस पण पडला, चक्रीवादळ पण आलं आणि सुकलं पण आणि ऊन पण पडलं, असं एकाच वेळेस सगळं झालं अवघ्या अर्ध्या तासामध्ये. चला तर मग डोनट कसे झाले नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा व्हिडिओ काय छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि काळजी घेत राहा.